नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी कुटत आहे खानदेशी मीठ मिरचीची लसूण घालून अगदी झणझणीत अशी लाल मिरची. तर ही मिरची कशी असते आपली कळण्याच्या भाकरीसोबत आपण खाऊ शकतात. मस्त असं बाहेर गार्डनमध्ये मी मिरची घेतलेली आहे आणि ही मिरची जी कोरडी होती ती कोरडी अशी जाडसर कुटून घेतलेली आहे आणि ती जाडसर कुटल्यानंतर खलबत्त्यामध्ये कुटणीमध्ये ती थोडी घेतलेली आहे. त्यामध्ये तिला आता बारीक करून घेऊया थोडी आणि मग आपण त्यामध्ये लसूण आणि मीठ टाकून ती पुन्हा कुटून घेऊया. आता ही जाडसर कुटून झालेली आहे, त्यामध्ये आपण घालूया भरपूर असा लसूण. जेवढा लसूण तुम्ही टाकणार तेवढा लसूणचा सुंदर असा वास येतो. आणि मीठ घालायचं आहे चवीपुरता. हां, आणि आता ती कुटायची आहे. पुन्हा आता तिला कुटून घेऊया. कुटल्यावरती छान अशी अशा प्रकारची होते. मस्त असं कुटून झालेली आहे आपली शेंगदाण्याची, आपली मिरचीची चटणी. शेंगदाणे टाकून पण करतात, परंतु खानदेशमध्येही काही भागामध्ये फक्त लसूण आणि मीठ टाकून कोरड्या मिरचीची केली जाते सुंदर अशी चटणी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त अशी कळण्याच्या भाकरीसोबत किंवा चटणी पोळीसोबत अगदी खाऊ शकतात.